नमस्कार, आपला परिचय,
नमस्कार. माझं नाव दिगांबर दत्तरामजी शिंदे, लोण, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
गाव? बर, आता जे आपण तुमच्या शेतामध्ये हळदीच्या प्लॉटवर उभे आहे ते टोटल किती एकरचा प्लॉट आहे पूर्ण?
हां, एका एकरचा आहे.
एक एकरचा आहे.
हो.
बर, तर सुरुवातीपासून जे आतापर्यंत काय काय वापरलेलं आपण?
मी सुरुवातीला दोन बेसल घेतले.
बेसल डोस, त्याच्यामध्ये काय काय दिलं?
हा बेसल डोस घेतले. अं, पहिल्यानं घेतलं ग्रीन हार्वेस्ट साधं आणि सेकंडला घेतलं स्पेशल ग्रीन हार्वेस्ट.
बर, किती घेतलं एकरी?
एकरी दोन बॅग घेतल्या.
म्हणजे सुरुवातीला ग्रीन हार्वेस्ट साधं दोन बॅगा, नंतरच्या डोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट स्पेशल दोन बॅगा, असे चार बॅगा दिल्या.
दोन बॅगा, दोन बॅगा, चार बॅगा दिल्या.
बर, त्याच्याबरोबर दुसरे रासायनिक काय काय दिलं?
हा. अं, त्याबरोबर दुसरं रासायनिक पहिल्या बारला दिलं डी ए पी दोन बॅग, दुसऱ्या बारला दिलं बारा बत्तीस सोळा,
हम्म, किती बॅग दिल्या? बर, दुसऱ्या बागला बारा बत्तीस सोळा दिल्या. त्या किती? दोन बॅग.
ते दोन बॅग.
ओके, तर पुढे काय काय वापर वापरलं तुम्ही ठिबक मधून?
हो. त्याच्यानंतर मी झाल्या दोन डोस झाल्याच्या नंतर पृथ्वी चोरा दिला.
हम्म, दोन किलो दिला. हा, ठीक आहे, ओके.
हा, दोन किलो दिला.
बर, त्याच्या पुढे नंतर आणखी त्या पुढच्या स्टेजमध्ये
अं, त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये मी पृथ्वी पाच लिटर पाच किलो दिलं.
हा पाच किलो ते दिला तीन टप्प्यामध्ये.
हा, तीन टप्प्यामध्ये. हो.
बर, त्याच्यानंतर मध्ये बकेट एक दिलं होतं आपण त्याचं Nutrient D F D fertilizer, D F fertilizers ते एक दिलं होतं ना.
न्यूट्रिनचं. हा हा डी एफ. हा हा हो. हा, ते एक दिलं.
बर, तर आता काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
हो
आता आपण एक हळदीचं झाड काढलेलं आहे, त्याची फणी एकंदरीत बघताना म्हणजे हातामध्ये धरली तर वजनदार आहे एकदम.
हो.
हात माझा पूर्ण दुखायला लागलाय, तेवढं वजन येतं तेवढ्या वेळामध्ये.
हा.
तर तुम्हाला एकंदरीत काय वाटलं हे प्लॉट म्हणजे हे उत्पादन वापरून?
नाही, उत्पादन वापरल्यानं मला चांगलं वाटलं.
बर,
हो. आता मी हे वापरल्याच्या नंतर वॉटर सोलोबल एक किलो बी सुद्धा टाकलं नाही. बारा एकसष्ट नाही ना, झिरो बावन्न चौतीस नाही ना, झिरो झिरो पन्नास नाही. हो
वॉटर सोलेबल कुठलंही त्यांनी सोडलेलं नाहीये. नेचर केअरचं पृथ्वीरिच ओरा एकरी दोन किलो, पृथ्वीरिच शून्य चोवीस चोवीस एकरी पाच किलो आणि न्यूट्रिविन डीएफ.
हो.
पण त्याच जोडीला बेसल डोस मध्ये त्यांनी नेचर केअरचं ग्रीन हार्वेस्ट पावडर आणि ग्रीन हार्वेस्ट स्पेशल ह्याचा पण त्यांनी व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे. असा टोटल पूर्ण एक एकरचा प्लॉट आहे.
हो.
हळदीची आता साईज आपल्या समोर आहे, पूर्ण सेंग बघा कशी काय लेवलनं भरलेली. आज तेरा डिसेंबर आहे आणि पूर्ण पुढे एक दीड महिना याला पूर्ण फुगवणीसाठी चान्स आहे, पाणी चालू राहणार आहे. तर याच्यापेक्षा आणि आपल्याला पुढची साईज खूप मोठी प्रमाणामध्ये बघायला मिळेल. तर तुम्हाला उत्पन्न किती अपेक्षित आहे एक एवढ्याच ना?
मा- माझं म्हणणं पंचवीस ते तीस क्विंटल हो होईल काय?
तीस क्विंटल प्लस होऊन जाईल, काय अडचण येणार. हो, तीस क्विंटल प्लस होऊन जाईल टोटल.
चांगली गोष्ट आहे. हो.